मंडळी, जे लोक फेरीचा व्यवसाय करतात त्यांच्यासाठी सुवर्ण संधी म्हणजे की अजमेरा फॅशन तुमच्यासाठी खूपच छान संधी घेऊन आला आहे की तुमच्यासाठी 25,000 तुमचा व्यवसाय स्टार्ट होतो. जसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात bottom वेअरचे, या ठिकाणी bottom वेअरचे फक्त 5च सॅम्पल तुम्हाला दिसत असतील, पण अजून जर तुम्हाला कलेक्शन बघायचे असेल, अजून व्हरायटीज हवी असेल स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये, तर अजमेरा फॅशन एका ब्रँड सोबत तुम्हाला जोडायचं आहे. नेमकं अजून याच्यापेक्षा अजून सुंदर कसे कलेक्शन असणार आहे, व्हिडिओ त्याच्यासाठी शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे. मंडळी, काय असतं ना, बऱ्याच लोकांना शंका असते नेमकं कुठलं कलेक्शन ठेवायचं आणि कुठल्या कलेक्शन ठेवून आम्ही स्टार्टअप करू शकतो. तर तुम्ही नक्कीच आता बॅक साईडला बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये काय कलेक्शन असणार आहे. आणि मेन तर म्हणजे आपले महाराष्ट्रीयन लोक काय जास्त वेअर करत असतात किंवा काय त्यांना जास्त आवडत असतं हे कलेक्शन म्हणजे की bottom वेअर मध्ये. तर नेमकं आपल्याकडे काउंटर पर्सन म्हणजे की आपल्याकडे ताई आहेत, आपल्याला त्या ताई सजेस्ट करतील की नेमकं ते बॉटमचं कलेक्शन सांभाळत असतात. तर ताई ये तू इकडे आणि आपले व्ह्युअर्स आहे मराठी, त्यांना सजेस्ट कर की नेमकं तुझ्याकडे स्टार्टिंग कितीपासून आहे?
माझ्याकडे 63 पासून स्टार्टिंग आहे.
63 रुपयापासून स्टार्टिंग आहे. मग काय पाहिजे, तुमचा व्यवसाय आरामात स्टार्ट होईल. 63 रुपयापासून जर स्टार्टिंग आहे तर मग काही टेन्शनच नाहीये. तर मग एक एक कलेक्शन दाखव आणि मला त्यांचं माहिती सांगत चल.
मग हे प्लाझो झाला.
हा
हा, हे lyacra फॅब्रिक मध्ये आलं.
हा हा,
हा, याच्यात तुला 12 पीसचा सेट येतो, 12 कलर वेगवेगळे येतात.
वेगवेगळे येतील, कलर वेगळे येतील आणि प्रिंट अच्छा, म्हणजे की सगळे प्रिंट आणि सगळे कलर वेगवेगळे या बंच मध्ये तुम्हाला मिळणार आहे.
हा, प्रिंट पण वेगवेगळे येतील 12. हा,
तर आपण अजून एक पुढचं कलेक्शन बघूया. हा
ही पॅन्टचं कलेक्शन झालं.
हा, या पॅन्ट म्हणजे नॉर्मल पॅन्ट आहे का काही नाव वगैरे?
स्ट्रेट pant.
स्ट्रेट Pant म्हणता येईल.
हा,
तर तुम्ही स्ट्रेट पॅन्ट असे सुद्धा इथून कलेक्शन घेऊन जाऊ शकता. तर मंडळी तुम्ही म्हणाल की प्राइस वगैरे काय असणार आहे, बघा 63 रुपयापासून या काउंटरची सुरुवात आहे, ठीक आहे ना. 63, मग जशी जशी क्वालिटी वाढणार आहे त्या हिशोबाने जर तुम्ही इथे आले ना अजमेरा फॅशन मध्ये, तर प्रतिभा ताई आहेत, तुम्हाला एकदम व्यवस्थित सजेस्ट करतील की आपल्या महाराष्ट्रात काय चालणार आहे किंवा तुम्ही कस्टमर सोबत कसं बोलू शकता, ती सर्व तुम्हाला व्यवस्थित सांगेल. म्हणजे की काय असतं ना, बऱ्याच लोकांना समजत नाही की नेमकं व्यवसाय कसा स्टार्ट करायचा. चला अजून पुढचं पण कलेक्शन बघूया. ताई पुढचं दाखव.
पुढचं दाखवायचं म्हटलं तर एक चिकन प्लाझो खूप छान आणि खूपच सुंदर बघ.
हा बिलकुल, हे बघू शकता चिकन प्लाझो आहे, खूप छान आहे. याच्यामध्ये कसं असणार आहे बंच?
ह्याच्यात तुला साईजेस भेटतील L XL XXL.
अच्छा,
10 पीसचा बंच असतो, कलर वेगवेगळे.
कलर वेगवेगळे येतील आणि याच्यामध्ये अच्छा, एका बंच मध्ये एका साईज येईल.
एका बंच मध्ये एकच साईज येईल.
बघा याच्यामध्ये तुम्हाला सुद्धा ऑप्शन मिळत असतं मंडळी. जर तुम्हाला साईज एका बंच मध्ये एका साईज हवी असेल तर तुम्ही ते सुद्धा पॅटर्न्स या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. तर मला एखादा बंच दाखवून आपल्या व्ह्युअर्स लोकांना.
हो, ठीक.
हा, या पद्धतीने येणार आहे.
जसं
याच्यामध्ये किती असतील तरी पीस?
10 पीस आहेत.
अच्छा, 10 पीस आहे.
10 पीस, 10 वेगवेगळे रंग.
हा, हे बघू शकता.
हा, आणि एक साईज येईल त्याच्यात.
हा, बोल. हा, एकच साईज येईल का?
हो.
अच्छा. बघा मंडळी, काय असं ना, bottom ही लेगीज आहे वाटतं. तर याच्यामध्ये 10 पीस आहेत, 10 कलर्स येतील. तर तुम्हाला असं पूर्ण बंच घ्यायचं असतं. पुढचं अजून एखादं कलेक्शन दाखव.
दाखवायचं म्हटलं लेगिन्स.
अच्छा, लेगीज. बघा आपण 3-4 प्रकारचे आपण bottom मध्ये कलेक्शन बघितले.
हे बघा,
तर ही लेगीज आहे, बघू शकता, स्ट्रेचेबल आहे बघा फुल.
खूप स्ट्रेचेबल पण येईल आणि मटेरियल सॉफ्ट येईल.
हा, अच्छा, मटेरियल सॉफ्ट येईल बिलकुल.
हा, सॉफ्ट येईल.
आणि इथे bottom मध्ये कुठले कुठले अँकल लेंथ येईल का?
हे अँकल लेंथ येईल. हा हो.
आणि bottom मध्ये कुठले कुठले म्हणजे मटेरियल आहेत?
आपल्याकडे अँकल मध्ये तुला 4 वे मध्ये येईल, 2 वे मध्ये येईल, 3 वे मध्ये येईल.
हा, बिलकुल.
हा, सगळं वेगळे व्हेरायटी येतील.
जसं चिकन वर्क आहे, कॉटन मध्ये आहे, रिओन मध्ये आहे, सर्व मिळून जाईल का?
चिकन रिओन मध्ये आहे सगळं मिळून जाईल.
तर बघा मंडळी, तुम्ही bottomचं सुद्धा कलेक्शन इथून पर्चेसिंग करू शकता. इथे तुम्हाला सायझेसचं टेन्शन नाहीये, परत प्रिंटचं पण काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता असे वेगवेगळे या ठिकाणी पॅटर्न्स लावलेले आहे. तर बघा दुसरंही ताई कलेक्शन दाखवते. व्हाईट आणि ब्लॅक कलर कॉम्बिनेशन मध्ये हा प्लाझो असणार आहे. तर याचं काय सिस्टम असेल?
बघ, हा प्रिंटेड प्लाझो आहे. याच्यात पण वेगवेगळे प्रिंट येतील, सोबत पॉकेट पण येईल.
अच्छा, जास्त असतं.
आता जास्त करून पॉकेटचा डिमांड जास्त आहे.
बरोबर बरोबर सांगितलं ताईंनी.
हा हा.
कसं असतं ना, आजकालचं महिलांना कसं मोबाईल विना बिलकुल म्हणजे जगणं शक्य झालेलं नाहीये. मग ते काय म्हणतात की पॉकेट पाहिजेलच, म्हणजे नाईटी असो किंवा bottom असो, त्याच्यामध्ये आम्हाला जे आहे ना पॉकेट हवंच हवं. तर बरेच बघा मी तुम्हाला 7-8 जे काही कलेक्शन दाखवलेले आहेत आणि ताईने पण मस्त छानपैकी छोटीशी माहिती सांगितलेली आहे. तर ताई thank you so much, तू व्यवस्थित आपल्या मराठी लोकांना सपोर्ट केलं आणि त्यांना सांगितलं. तर तुम्ही सुद्धा जर तुमच्या मनात आलं असेल की आता व्यवसाय करायचा, या ठिकाणी bottomचं कलेक्शन प्रतिभा ताई आहे ती सगळं सांभाळते. हे सगळं कलेक्शन ती तुम्हाला व्यवस्थित 63 रुपयापासून एंड पर्यंत जे कलेक्शन आहे ते तुम्हाला व्यवस्थित दाखवेल. नक्कीच तुम्ही आता तुमच्या मनात आलं असेल की आता व्यवसाय करायचा, ते पण अजमेरा fasion सोबत जोडून, तर नक्कीच एकदा विजिट करा अजमेरा फॅशनला. आजचा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला चला फटाफट लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.